नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, आज आपण आपल्या पिल्ल्यांचं dewarming जंतनाशक करणार आहोत. तर जंतनाशक विषयी, dewarming विषयी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. बघा मित्रांनो, बघा बरेच शेळी पालक आहेत जे की dewarming करत नाहीत, बाकी सगळे करतात, योग्य चारा देतात, योग्य खुराक देतात, पण dewarming करत नाहीत. त्यामुळे काय होतंय, त्यांच्या शेळ्यांची वजन वाढ होत नाही, परत त्यांच्यावर चमक नसते आणि काय होतंय मेन म्हणजे त्यांना दूध पण येत नाही मित्रांनो. त्यामुळे काय होतंय, शेळ्यांना जे दूध नसलं तर पिल्लांची योग्य वाढ होत नाही आणि योग्य वाढ जर नाही झाली तर त्या पिल्ल्या पिल्ल्याला भाव पण लागत नाही आणि भाव जर नाही लागला तर शंभर टक्के शेळीपालन लॉसमध्ये जाते. मग ते लोक काय म्हणतात, आम्हाला शेळीपालन परवडून झाले, शेळीपालनात काय फायदाच नाही. तर तसं नाही. बघा, तुम्ही जर dewarming नाही केलं तर काय होतंय, शेळीच्या पिल्लामध्ये किडे असतात. बघा, शेळीच्या पोटामध्ये किडे जे असतात तर ते काय करतात, तुम्ही जे खुराक द्यायले, चारा द्यायले तर ते किडेच खायले, मग कुठून मरायला त्या शेळीची तब्येत बनवून ती कुठून शेळी दूध देईन. त्यामुळे मित्रांनो शेळीपालनामध्ये dewarming करणं खूप गरजेचं आहे. बघा आता आपल्या पिल्ल्याची बघा, आपण प्रत्येक महिन्याला dewarming करत असतो, तर याची तब्येत बघा कसली टॉप क्वालिटीची आहे. परत याच्या आयाची जी dewarming आहे प्रत्येक आपण तीन महिन्याला करत असतो, त्यामुळे आज याच्या आयाला दूध आहे. बघा आता राहिला प्रश्न, जंतनाशक कसे करायचं, कधी करायचं, केव्हा करायचं, जत झालेलं कसं ओळखायचं, तर हे बघू, तुम्हाला पद्धतशीर डिटेलमध्ये सांगतो. बघा जत झाले तर हे कसं ओळखायचं. बघा जे आपले लहान पिल्ले आहेत किंवा मोठ्या शेळ्या आहेत, यांच्या अंगावरले जर केस जाऊ लागले, त्याला नेहमी नेहमी संडास लागू लागली, त्यांच्या वजनात वाढ होत नसेल किंवा त्यांच्यावर चमक येत नसेल तर आपण समजून जायचं की आपल्या शेळ्याला किंवा पिल्ल्याला जत झाले तर. आता दुसरा मुद्दा मित्रांनो बघा, जंतनाशक कोणत्या औषधाने करायचं बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. बघा जंतनाशक एका चांगल्या कंपनीच्या ब्रँड ब्रँडच्या कंपनीचं तुम्ही घेऊन जंतनाशक करा, कारण कसं आहे, जर चांगलं औषध नसेल तर ते किडे मरणार नाहीत. त्यामुळे जर चांगल्या कंपनीचं औषध घेऊन तुम्ही जंतनाशक करा. आता याच्यामध्ये बघा तुम्ही अल्बेंडाझोल घेऊ शकता, परत हायटेक घेऊ शकता आणि फेनबेंडाझोल पण घेऊ शकता. आता मी जे करणार आहे बघा ते आहे बघा नॉर्मेक्टिन आहे. बघा आता यानं काय होतं, यावेळेस काय म्हणलं मी, यानं काय होतंय बघा तुम्हाला सांगतो, पिल्ल्याचे जत तर मरतातच, पण काय होतंय याचे जे वरचे उवा, पिसा किंवा गोचडी जे असतात हे पण या औषधाने मरतात. त्यामुळे मी म्हणलं एकदा आपण ट्राय करून बघायला काय हरकत नाही, त्यामुळे मी हे आणलेले. पण तुम्ही काय करा, त्या तिन्हीपैकी देऊ शकता, एक अल्बेंडाझोल, हायटेक आणि फेनबेंडाझोल यानुसार देऊ शकता बघा. आणि दुसरी एक काळजी काय घ्यायची मित्रांनो dewarming करताना, उपाशी पोटी करायचंय बघा, कारण कसं आहे, उपाशी पोटी जर नाही केलं तर ती कि-, किडे मरणार नाहीत. त्यामुळे काय करायचं, एक रात्री, अं, आपले पिल्ले पूर्णपणे उपाशी ठेवायचेत बघा, पिल्ले असू शेळ्या असू, आणि सकाळ सकाळी dewarming करायचंय. तर मित्रांनो बघा, dewarming करा, त्याशिवाय शेळी पालनामध्ये रिझल्ट नाही बघा. आता हे बघा, याची क्वालिटी कशी आहे, आपलं पिल्लू आहे बघा, दोन महिने दहा दिवस झालेत आज याला कंप्लीट. क्वालिटी बघू शकता, टॉप क्वालिटीची पिल्ली इथं. जर असं नियोजन करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, dewarming करणं शेळी पालनामध्ये खूप गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही किती चारा द्या, किती खुराक द्या, ते किडेच खाऊन टाकतात, मग त्या ते शेळीला त्याचा काहीच उपयोग होत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.